अयोध्या नगरीचे नरेश राजा दशरथ रयतेचे अतिशय आवडते होते. त्यांना राणी कौशल्याकडून राम आणि लक्ष्मण व राणी कैकेयीकडून भरत आणि शत्रुघ्न असे चार पुत्र होते. राम खूप चांगला, नम्र आणि सर्वांचा लाडका होता. ज्येष्ठ पुत्र म्हणून श्रीराम याचा राज्याभिषेक होऊन तो आपले राज्य अत्यंत उत्तम रीतीने चालवत होता. मात्र राणी कैकेयीची एक दासी होती, तिचं नाव मंथरा होतं. तिने कैकेयीच्या डोक्यात तिचा ज्येष्ठ पुत्र भरत याला राजा बनवण्याचे विचार घातले होते. कैकेयीने एका युद्धप्रसंगी राजा दशरथाला मोठी मदत केली होती. त्यावेळी राजा दशरथाने तिला वचन दिले होते की तू मागशील ते देईन. पण कैकेयीने तेव्हा मला आता काहीच नको, जेव्हा गरज पडेल तेव्हा मागेन असे म्हटले होते. आणि आता तिने अशी मागणी केली की रामाला 14 वर्षे वनवासाला पाठवा आणि माझ्या भरतला राजा म्हणून घोषित करा. राजा दशरथाची इच्छा नसताना सुद्धा त्याला त्याच्या वचनाचे पालन करावे लागले आणि श्रीरामाला 14 वर्षांसाठी वनवासाला जावे लागले. भरतला खूप वाईट वाटले. तो कधीही स्वतः सिंहासनावर बसला नाही. त्याने रामाच्या पादुका सिंहासनावर ठेवूनच रामाच्या नावानेच राज्य चालवले. इकडे रामासोबत त्याचा भाऊ लक्ष्मण आणि त्याची पत्नी सीता हे तिघं वनवासाला गेले. त्यांनी जंगलात अनेक अडचणींना सामोरे जाऊन खूप दिवस घालवले. वनवासात असताना एक दिवस लंकेचा राक्षस राजा रावण याने सीताला पळवून नेले. रामाने आपले मित्र हनुमान, सुग्रीव आणि वानरसेनेच्या मदतीने रावणासोबत युद्ध केले. प्रभू श्रीरामांनी लंकेचा राजा रावणाचा वध केला. नंतर 14 वर्षांनी वनवास पूर्ण करून प्रभू श्रीराम आपली पत्नी सीता आणि बंधू लक्ष्मण यांच्यासह कार्तिक महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी अयोध्या नगरीत परत आले. संपूर्ण अयोध्या नगरी त्यांचे स्वागत करण्यासाठी सजली होती. लोकांनी आपल्या घरासमोर दिवे लावले, रांगोळ्या काढल्या, फुलांनी आकर्षक सजावट केली आणि आनंदाने जल्लोष केला. त्या रात्री अंधार नव्हता, कारण सर्वत्र प्रकाशच प्रकाश होता. आणि त्या दिवसापासून लोक दरवर्षी तो दिवस दिवाळी म्हणून साजरा करतात. आपल्या सर्वांना दीपावलीच्या मनस्वी शुभेच्छा.